रामकृष्ण माऊली. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नातरी प्रळयवन्नी महावातू या दोघा जैसे सांधातू तैसे का गंगसुतू सेनापती. आता येणेसी कवन भिडे हे पांडव सैन्य कीर थोकडे परिवर चिलोनी पाडे दिसत असे. वरी भीमसेनू बेथू तो जाहला असे सो सेनानाथू ऐसे बोलूनी आमातू सांडली तेने. किंवा प्रलयाच्या अग्नीला महाअवताराचे साह्य मिळून त्या उभयतांचा असा संयोग व्हावा तसे या आमच्या अफाट सैन्यात भीष्म हे सेनापती मिळाले आहेत. तेव्हा आमच्या सैन्यासोबत बरोबर कोण युद्ध करील, कोण टिकेल? पांडवाचे सैन्य पाहावे तर ते अगदी थोडेच आहे, परंतु त्याची वरपंग रचना मात्र मोठी दिसते. शिवाय त्यांचे सेनापतित्व दांडग्या भीमसेनाकडे स्वीकारले आहे. इतके सांगून दुर्योधन ती गोष्ट बोलण्याची सोडून देऊन स्तब्ध राहिला. गोपाल कृष्ण भगवान की जय. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एवै. मग पुनरपि काय बोले सकळ सैनिकांते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा. जया जिया अक्षोनी तेने तिया आरणी वरगणकन कवनी महारथिया तेने तिया आवरीजे भीष्मा तळी राहिजे द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा येणे दळभारू आघवा साचू आमुचा. मग पुन्हा सर्व सेनापतीस म्हणाले, अहो आता आपापले सैन्य समुदाय सज्ज करा. ज्यांच्या ताब्यात सैन्याच्या ज्या अक्षोणी आहेत त्यातील श्रेष्ठ महारथ्यांनी आपापल्या अक्षोणी वाटून घेऊन युद्धस्थानी जाऊन उभे राहावे आणि त्यांनी त्या त्या अक्षणी सांभाळाव्यात व भीष्माच्या आज्ञेत वागावे. नंतर तो द्रोणाचार्यास म्हणाला, तुम्ही सर्व सैन्यावर देखरेख ठेवावी आणि भीष्मास मजप्रमाणे समजून सांगावे, संरक्षण करावे, कारण आमच्या सर्व सैन्याची भिस्त सर्वतोपरी त्यांच्यावरच आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.